प्रेस नोटसारखंच आम्ही आपल्याला बातमीसाठी आपल्यासमोर देणार आहे. विषय हा हॉस्पिटलचा आहे, जो सु सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जे येणार आहे त्याच्याबद्दल आम्ही आमचा आमच्या बाजूनी मांडतोय. आणि त्या निमित्ताने मी युवराजांना, लखमराजेंना पुढं आपल्याला त्याबद्दल त्याबद्दल आपल्याला बातमी काही देणार आहे, सगळ्या प्रेस लोकांना अशी बातमी देतील ते.
नमस्कार. अ, भरपूर थोडे वर्षापासून आणि इलेक्शनच्या अगोदरपासून मल्टीस्पेशालिटीचा विषय चालू होता आणि कुठेतरी अ, आपल्या कॉटेज हॉस्पिटलकडे तो विषय म्हणजे मल्टीस्पेशालिटीचं स्थापना होत होतं. तर आपलं राजघराणं वर्षानुवर्ष आपण जमिनी दिलो आहे, म्हणजे आपण गार्डन असेल, आपले वरती नरेंद्र टाकीत असेल ती ती जागा पण दिली होती, आपली नगरपंचायत दिली होती, शिल्पग्राम अशी असे भरपूर प्रचंड जागा आपण समाजसेवासाठी दिले होते. तसंच आपलं आता सध्याचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं पण जागा आपण तयार आहे द्यायला. आणि इलेक्शनच्या अगोदर आणि इलेक्शनच्या नंतर पण दोनदा आपण कागदपत्र विषय केलं होतं. त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी पण सही केली होती, राजेसाहेब राणीसाहेबांनी पण सही केली होती. ते विषय दोनदा झाले. त्याच्यामध्ये काय टर्म्स आणि कंडिशन्स होते, ते सरकारचे टर्म्स अँड कंडिशन्स होते, आपले होते आणि आपण त्या पद्धतीने केले. त्याच्यामध्ये नुसतं एक पार्टी असेल त्यांची काय सही झाली नाही आहे आणि त्याच्यावरून तो प्रश्न रखडले गेला आहे. पण मला नुसतं नागरिकांना आणि सगळ्यांना कळवायला पाहिजे की राजघराणं असेल म्हणजे राजेसाहेब आणि राणीसाहेब असतील, त्यांची सही त्याच्यावर झालेली आहे आणि ते इलेक्शनच्या अगोदर झालेली होती. त्याच्यानंतर काहीतरी बदल केले होते कागदपत्रामध्ये आणि त्यानंतर इलेक्शनच्या नंतर पण अजून एक कागदावर परत सही झाली होती आणि त्याच्यावर कलेक्टरची पण सही झाली होती. त्याच्यामध्ये प्रशासकीय म्हणजे वकील असतील शासनाचे आणि आमचे वकील पण असतील, शामराव सावंत असतील, आखेटकर असतील आणि आंबे असतील, त्यांनी सगळ्यांनी ते सगळं कागद ठरवून आपण ते ड्राफ्ट करून ते केलं होतं कागद. पण ह्या काय कारणामुळे तो रखडला जातोय, एक प्रति एक म्हणजे एक मनुष्य काय एक व्यक्ती ते सही करत नाहीये. तर मला वाटतंय की आमदार असतील, आपले स्थानिक आमदार असतील, दीपकभाई केसरकर असतील, त्यांनी पण भरपूर प्रयत्न केले. म्हणजे आमच्यावर पण चर्चा केली होती, दुसरे पार्टीवर पण भरपूर चर्चा केली आणि त्यांचे पण प्रयत्न भरपूर होते त्याच्यामध्ये. पण मला वाटतं की आपण आता ते कुठेतरी लोकांच्या हितासाठी आहे, ते आरोग्य सेवेसाठी आहे, तर मला वाटतं की आपण म्हणजे राजकारण पण असेल, लोक पण असतील आणि आपले स्थानिक आमदार पण असतील आणि आपले पालकमंत्री निलेश साहेब असतील, नितेश साहेब असतील, तर त्यांनी आपण एक एक ठामपणे आपण डिसिजन घ्यायला पाहिजे की ह्या पुढच्या काळामध्ये एक पंधरा दिवस असतील का एक महिन्यामध्ये ती सही होत नसेल तर कुठेतरी एक दुसरा जागा बघा, काय कुठेतरी एक दुसरी काहीतरी कारवाई करा. कशाला उगाच वेळ काढणं, ते उत्तर आणि उत्तर मिळणार नाही आपल्याला आणि कुठेतरी आपण नुसतं ह्या गोल गोल चक्करमध्ये फिरतोय. तर मला वाटतंय की लोकांच्या आरोग्य सेवासाठी आहे आणि तो एक मोठा प्रश्न आहे. आणि समजा इथं होत नसेल, आमचं इच्छा आहे इथं व्हायला, म्हणजे राजघराण्याची इच्छा आहे आणि इथं हॉस्पिटल झालेलं पण होतं, म्हणजे अगोदर हॉस्पिटल होतं आणि राजघराण्याची स्थापना पण केली होती तेव्हा, तर तिथंच झालं तर अतिउत्तम आहे. पण काय कारणामुळे होत नसेल तर कुठेतरी सुविधा आजूबाजूच्या परिसरामध्ये पण झालं तर ठीक आहे. कशाला उद्या आज आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला गोव्याला जायला लागतो, ते पन्नास साठ किलोमीटर आहे, तर इथं एक दोन किलोमीटर आजूबाजूला झालं तर असं मला वाटत नाही नागरिकांना गैरसोय होईल. तर माझी प्रक्रिया आणि राजांची प्रक्रिया ती आहे की कुठेतरी ती हॉस्पिटल स्थापना व्हायला पाहिजे आणि काय कारणामुळे थांबत असेल तर कुठेतरी त्याला एक ठामपणे डिसिजन घेऊन कुठेतरी एक मुदत देऊन त्यांनी ते ठराव घ्यायला पाहिजे. ती आमची प्रक्रिया आहे. आपल्याला काय प्रश्न प्रश्न विचारचे विचारायचे असतील तर शंभर टक्के आपण विचारा.
सा- सांगायचं गेलं तर आमच्याकडून अ, काय अडचणी नाही आहेत. आम्ही काय अडचणी ठेवले होते अ, ह्याच्यामध्ये, अ, अडचणी म्हणजे पॉईंट्स ठेवले होते ड्राफ्टिंगमध्ये, ते घातले होते आणि काढले पण होते नंतर. पहिल्या वेळेस पण होते, नंतर त्यांनी म्हटलं आणि कमी करा, काय काय पॉईंट्स आहेत अ, म्हणजे अग्रीमेंटसाठी, ते पण आम्ही व्यवस्थित कॉपरेट करून गव्हर्नमेंटबरोबर आम्ही कॉपरेट केलं आणि ते पण आप- आपले नलिफाय झाले होते आणि सह्या पण झाल्या, नोटरीच्या समोर पण झाली होती सही आमची, सगळं झालेलं आहे आमच्याकडून. पण आता कुठून थांबतंय हे कळत नाही. काय शेवटी पेपरमध्ये वाचतोय अं, की आमच्याकडून कुठून तरी अड- अडचण आली आमच्या तर्फे, राजघराणी अं, अजून हे देत नाही आहेत. आमच्याकडून सगळे झालेले आहे, आमच्याकडून राजी झाली आहे, आम्ही सगळं अं, म्हणजे आम्ही अडचण म्हणजे मध्ये कोण घातलेलंच नाही. म्हणजे पूर्वी काय होतं की कसं करायचं, काय करायचं, जमिनीचं भाग पण झाला आहे, म्हणजे किती द्यायचं काय नाही त्याच्यामध्ये. म्हणजे आता आम्ही जसं आमचं आहे ते केस चालू होती, त्याच्यामुळे ती केस पण थांबवली पाहिजे. शेवटी गव्हर्नमेंटनी घातली आहे अपील, ते गव्हर्नमेंटनी कमी केली पाहिजे अपील पहिली. तरी पण आम्ही त्या अपीलमध्येच आम्ही आमने सामने बसून ठराव केला की की बर आम्ही आम्हाला थोडं द्या त्याच्यामधलं, बाकीचं आम्ही गव्हर्नमेंटला डोनेट करतो.
तडजोड करून.
नगरपालिका असेल किंवा कोण पण चालवलं असेल ते त्या निमित्ताने एक काहीतरी हॉस्पिटल सुरू होईल तिथं. आम्ही हे पण विचारलं नाही, आर्थिक चं विचारलं. आम्ही म्हटलं नुसतं आम्हाला तुम्हाला अडचण असली आर्थिक द्यायची तर थोडा एक भाग आम्हाला बाजूला काढून ठेवा. तो पण झाला होता अग्रीमेंट, मॅप पण तयार झालं होतं, सगळं तयार झालं होतं, सह्या पण झाल्या. पण कुठं अडचण हेही आम्हाला माहीत नाही. का आमदार आज म्हणतात की आमच्याकडून अडचण, आमच्याकडून काहीतरी हे आहे, म्हणजे म्हणजे राजघराण्यापासून होत नाही आहे. आमच्याकडून तयारी आहे, आम्ही तयारी म्हणजे तयारी आम्ही राजी पण दिली आहे, सह्या झाल्या, सगळ्या झाल्या. असं की नाही की नुसतं तो तोंडी राजी दिले, कागदावर झालेले आहेत, डॉक्युमेंट झालेले आहेत, स्टॅम्प पेपरवर सगळं झालेलं आहे. आणि हे का गैरसमज व्हायला लागली आहे गव्हर्नमेंटकडून, असे स्टेटमेंट्स करतात, म्हणजे आम्हाला मुश्किल करतात लोक. मग आम आमच्या आम्हाला बघतात की राजघराणं का असं करायला लागलं, आमच्या सोयीसाठी गव्हर्नमेंट बांधायला लागले तर आमच्याकडून अडचण यायला लागली. असं नाही आहे, आमच्याकडून अडचण नाही आहे काय, आम्ही हो म्हटली. आणि तसं नाही होत असलं, जसं लखनराजींनी सांगितलं की होत नसलं तर दुसरं जागा तरी बघा ना, मग एक ऑल्टरनेटिव्ह ठेवा. इथून झालं नाही, गव्हर्नमेंट असेल तर कोण कोणाचं हे मंजुरी नसेल तिथं आणि होणार नसले तर एक महिन्याच्या मध्ये दोन महिन्याच्या मध्ये तरी देतोय आम्ही. मी आम्ही देत नाही मुदत, लोकांनी पण मुदत दिली पाहिजे. लोकांनी पण म्हटलं पाहिजे की हे काहीतरी एक सांगा की होणार का नाही. नाही तर काय होतंय, नुसतं थापा थापा मारून पेपरवर नुसतं थोडं समोर यायचं म्हणून हे करायचं आणि दुसऱ्याला अडचणीत टाकायचं, दुसऱ्याला जबाब द्यायला ठेवता तुम्ही, असं नाही होणार झालं पाहिजे. आणि आमच्याबरोबर कन्फर्म केलं पाहिजे होतं आपण की आमच्या पत्रकारांना सांगतोय, म्हणजे न्यूज देतात ते, की आमच्याकडून पण त्या टायमाला खुलासा केला पाहिजे होतं की आम्ही अडचण घालायला लागलोय का तिथं, आमच्याकडून नाही आहे काय अडचण, आम्ही हो म्हटलेलं आहे. आणि हो म्हटले जाहीर म्हणजे डॉक्युमेंट सगळे केलेले आहेत, आमच्या आटी गाठी सगळं मिटलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे आता गव्हर्नमेंटच्या हातात आहे ते काय काय करणार आहेत ते.
नाही, पण तुम्ही
आता ते डॉक्युमेंट्स आता सध्या प्रशासनकडेच आहे डॉक्युमेंट्स. त्याच्यामध्ये तो डॉक्युमेंट आपल्याला आपण तहसीलदारांना विचारलं, प्रांत साहेबांना विचारलं की कलेक्टर साहेबांना विचारलं, ती माहिती देतील म्हणजे काय कोणाकडे कोणाची सही थांबलेली आहे, तर ते आपण घ्यावं. कशाला उगाच आपण कोणाचं नाव घेणं आणि ते घेणं चुकीचं होईल. आणि त्यांचे काहीतरी कारण असतील, आम्हाला पण माहीत नाही काय कारण आहे. तर कुठेतरी ते विषय कुठेतरी मिटलं, उद्या लोकांच्या हितासाठी आहे आणि आरोग्य सेवेसाठी आहे, ते एक महत्त्वाचं आहे. आम्हाला चांगलं वाटत नाही केव्हा लोकांना आम्हाला फोन करतात, आम्हालाच फोन करतात आणि विचारतात की कुठेतरी हॉस्पिटलचं सोय बांबोलीला करायला लागतंय, बेळगावला करायला लागतंय आणि लांब जायला लागतो, असं जवळ नाही आहे. आणि आम्ही म्हणतो कुठं पण हॉस्पिटल येऊन दे, मी आम्ही म्हणतो कुठं पण जिल्ह्यात पण आलं तर चालेल, पण कुठेतरी हॉस्पिटल असायला पाहिजे. आमची अजूनपर्यंत प्रक्रिया की इथंच यायला पाहिजे, पण कुठेतरी मागे पुढं झालं तर चालेल, पण हॉस्पिटल महत्वाचं आहे.
हॉस्पिटल आहे ते कोर्टामध्ये हे ते असं निर्णय
हां.
पेंडिंग
की पेंडिंग आहे एक, म्हणजे आता हायकोर्टमध्ये पेंडिंग आहे, पण डिस्ट्रिक्ट कोर्टने काय दिलं होतं की हे हॉस्पिटल आता जे हॉस्पिटल आहे ते बिल्डिंग सोडून, त्याची जमीन सोडून बाकी जमीन आमची आहे राजघराण्याची, आणि ही आत्ताची हायकोर्ट ती गव्हर्नमेंटच्या हातातच आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्येच आहे,
हां. हां. बरोबर.
म्हणजे बिल्डिंग आणि बिल्डिंगच्या खालची जमीन ते त्यांच्या हातात आहे,
त्यांनी काय पण करू शकतात.
हो हो हो.
ओपन स्पेस आहे ते आमच्या
उर्वरित जमीन आहे.
ते हायकोर्ट
ताब्यात आहे, एवढंच आहे.
मग त्यात
वाढवलेलं आहे
बरं,
हो.
ते सगळं वाढलं
हे लिगल नाही. ती ओपन लँड मधली
हां.
स्ट्रक्चर
स्ट्रक्चर्स आहेत, जी छोटे छोटे क्वार्टर्स म्हणा.
छोटे, हां, बरोबर.
राहायच्यासाठी वगैरे केलं होतं ते.
हा, आता ओपन लँड जी आहे ही राजघराण्याची ठरलेली आहे आणि जे कन्स्ट्रक्टेड बिल्डिंग आहे ही गव्हर्नमेंटची ठरलेली आहे.
हां, मी तेच म्हणा.
आता ह्याबद्दल हायकोर्टला गव्हर्नमेंट रिटमध्ये गेलेलं आहे आणि ते अपील पेंडिंग.
हां.
आता हे जर कसं ठरलं की जे ओपन लँड आहे त्याच्यातली ठराविक पर्सेंट जी आहे लँड ती राजघराण्याला द्यायची आणि मल्टी स्पेशालिटीसाठी त्यातली ठराविक द्यायची, हे ठरलं.
आणि ते ठरलेलं आहे, सगळं सगळं ठरलेलं आहे.
त्याच्याप्रमाणे एमओयू झाला, एमओयू झाला, दोन वेळा एमओयू सिग्नेचर झालेले आहेत. आज कलेक्टर साहेबांची सिग्नेचर झाली, रायसाहेबांची सिग्नेचर झाली, राणीसाहेबांची सिग्नेचर झाली. ज्या म्हणतायत सह्या झाल्या नाहीत म्हणतायत त्या सह्या राजघराण्याकडून झालेल्या आहेत.
नाही
ज्या अजून ज्या अपील अपिलामध्ये जी पार्टी आहे त्यांच्या सह्या घेण्याची जबाबदारी ही शासनाची होती. शासनाची म्हणण्यापेक्षा आमदार साहेबांची होती किंवा आणि ह्यांची होती.
बस, बरोबर. जे कोण असतील.
त्या सह्या अद्यापपर्यंत झालेल्या नाहीत, त्यामुळे त्या सह्या राजघराण्याकडून झाल्या नाहीत
असं म्हणून नाही.
हा गैरसमज.
असं म्हणून नाही.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. आणि कारण कलेक्टर साहेबांची सही झालेली आहे आणि रायसाहेब राणीसाहेबांच्या सह्या झालेल्या आहेत. ज्या अटी शर्ती सहा ते सात वेळा प्रशासकीय अधिकारी मंत्रालयातून येऊन त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोर ह्या सगळ्या बैठका झाल्या, त्याच्यातल्या अटी शर्ती ठरल्या आणि अटी शर्ती फायनल झाल्यानंतरच सह्या झालेल्या आहेत.
आणि वकील.
ज्या अर्थी कलेक्टर साहेबांची सही झाली आणि ज्या अर्थी रायसाहेब राणीसाहेबांच्या सही झाल्या त्या अर्थी इथून राजघराण्याकडून सह्या झालेल्या आहेत.
फक्त अपिलामध्ये जे.
आता आता कुठे अडलंय, काय अडलंय, कशामुळे अडलंय ते आपण आता
आपल्याला माहित नाही ते आता.
त्याच्यामध्ये साडेतीन एकर आहे, तीन एकर बत्तीस गुंठे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पन्नास गुंठे राहणार आणि बाकीचं क्षेत्र तो हॉस्पिटल करेल.
आम्ही असं म्हणजे एवढं हे केलेलं आहे आम्ही, म्हणजे असं की नाही की
आम्ही खरं म्हणजे कोर्टाच्या आदेशाप्रमाणे तीन एकर बत्तीस गुंठे होते, बत्तीस गुंठेच सरकारकडे होते आणि बाकीचे तीन एकर आपल्याला दिले होते.
आणि पार्टी त्याच्यात राजघराणे पार्टी आहे, पण राजघराण्याकडून सह्या अटी शर्ती ठरल्याप्रमाणे सह्या झाल्या.
त्यांचं काय ह्याला त्यांचं मत काय ते आहे का?
पासून काळान काळात मागेपासून जो राजा असतो नाही तर कोण असतो, त्या इतिहासमध्ये पण बघितलं तर तो नेहमी
हो. सर.
लोकांसाठी, त्याच्या जनतेसाठी तो करतो.
हा.
का म्हणजे शेवटी जनतेला त्यांनी हे केलं नाही, त्यांचं भला बघितलं नाही तर उलट ते उठून ते त्याच्यावरच हे करू शकतील, हमला करू शकतील.
येस, बरोबर.
म्हणून पहिलं ते जनतेला बघायला लागतं, मग काय विरोध आपल्या जागेच्या विरुद्ध कोण असलं तिकडं मग लढाई करायला, नाही तर तुम्हाला फौज कशी तयार होणार? फौज तुमच्याच माणसांची फौज लागते ना. आणि शेवटी तो माणूस स्वतःच्या जमिनीसाठी जे असेल ते संस्थामध्ये ते बागायला त्याचं काय असेल, शेती असेल काय असेल ते बागायला पण कोणाला तरी घरातलं एक पाठवून देईल सैन्यामध्ये असं, नाहीतर हे करा म्हणून, असं होतं. म्हणजे.